मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांकरिता अतिशय चांगली बातमी आलेली आहे. ladki bahin योजनेचा लाभ घेत असलेल्या पात्र महिलांना आता 2100 रुपये महिना मिळणार आहे. आता हे 2100 रुपये महिना कधी मिळणार आहे आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. आणि हे वाढीव 2100 रुपये कोणत्या महिलांना मिळणार आहे याविषयीची पूर्ण माहिती पुढे व्हिडिओमध्ये दिलेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पूर्ण समजण्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी प्रत्येक नवीन अपडेट या चॅनलवर उपलब्ध असते. येणारी नवीन माहिती लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. आता पहा, काही महिलांचा असासुद्धा प्रश्न आहे की त्यांना डिसेंबर महिन्याचे पैसे आलेले नाही, काही महिलांना जानेवारी महिन्याचे पैसे आलेले नाही. तर ज्या महिलांना डिसेंबर महिन्यामध्ये पैसे मिळालेले नाही किंवा जानेवारी महिन्यामध्ये पैसे मिळालेले नाही, अशा महिलांना फेब्रुवारीमध्ये पैसे मिळतील का, असा महिलांचा प्रश्न आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ घेत असलेल्या महिलांची पडताळणी सुरू झालेली आहे, क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू झालेले आहे आणि आतापर्यंत झालेल्या पडताळणीमध्ये 5 लाख महिलांना अपात्रसुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये करण्यात आलेले आहे. तर ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये अपात्र करण्यात आलेले आहे त्यांना तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे यापुढे मिळणारच नाही. परंतु ज्या महिलांना डिसेंबर महिन्याचे पैसे आले नाही किंवा जानेवारी महिन्याचे पैसे आलेले नाही, त्यापैकी ज्या महिलांचे अर्ज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषाप्रमाणे पात्र नसतील तर योजनेचे पैसे तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाही. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून तुम्हाला वगळले जाईल. परंतु मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे निकषांचे पालन करत जर तुम्ही अर्ज केलेले आहे आणि तरीही तुम्हाला डिसेंबरचे किंवा जानेवारी महिन्याचे पैसे मिळालेले नाही तर तुमचे अर्ज निकषपात्र आहे, म्हणजे तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे फेब्रुवारी महिन्यामध्ये जमा होऊन जातील. परंतु ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, ज्या महिला सरकारी नोकरीवर आहे, ज्या महिला इन्कम टॅक्स भरतात, ज्या महिलेकडे किंवा महिलेच्या कुटुंबाकडे फोर व्हीलर गाडी आहे, ज्या महिलेच्या बँक खात्यावरील नाव आधार कार्डशी जुळत नाही, अशा महिलांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे येणार नाही. अशा महिलांचे नाव मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी यादीमधून वगळले जाणार आहे. परंतु ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषांची पूर्ण पूर्तता करत अर्ज केलेले आहे, अशा महिलांना मात्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ सुरूच राहणार आहे.
आणि योजनेमध्ये पात्र असलेल्या सर्व लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे पैसे म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता फेब्रुवारी महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये जमा केले जाईल अशी माहिती आलेली आहे. आणि ज्या महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पात्र आहे, म्हणजेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या निकषांची पूर्णपणे पूर्तता करत अर्ज भरलेले आहे, अशा सर्व महिलांना 2100 रुपये महिनासुद्धा लवकरच मिळणार आहे. मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय बजेटमध्ये वाढीव आर्थिक तरतूद झाल्यानंतर सर्व पात्र असलेल्या लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्यापासून 2100 रुपये महिना दिला जाऊ शकतो अशी माहिती आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेविषयी येणारी नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचावी याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीवर क्लिक करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.